लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
संत शिरोमणी गुरु रविदास महाराज की जय. रविदास शक्ती अमर रहे. रविदास शक्ती अमर रहे.
संत शिरोमणी रविदास महाराज की जय. रविदास शक्ती अमर रहे. रविदास शक्ती अमर रहे.
गुरु रविदास महाराज की जयंती भारतात तर होतेच, पण भारताच्या व्यतिरिक्त 42 देशामध्ये आज साजरी होत आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये जयंती उपलक्षामध्ये काय काय कार्यक्रम घेण्यात आले होते?
तर प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती संभाजीनगर शहराच्या मुख्य ठिकाण असलेल्या क्रांती चौक या ठिकाणी मागील 4 वर्षापासून संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने समाज बांधव हे उपस्थित असतात. तसंच यावर्षी त्यांनी जे सांगितलं होतं, समाजाला जे संदेश दिले होते, ऐसा चाहू राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे रविदास रहे प्रसन्न. म्हणजेच मी एक असा राज्य आणू इच्छितो ज्या राज्यामध्ये त्यांचं स्वप्न होतं बेगमपुरा राज या जगामध्ये मी एक बेगमपुरा राजची स्थापना करावी. बेगमपुरा म्हणजेच बेगम, ज्या बेगमपुरामध्ये कोणताही गम नसावा, भय नसावा, लुटपाट नसावी, छुआछूत भेदभाव नसावा, कोणत्याही महिलेचा शोषण न व्हावा, कोणत्याही कोणावर अन्याय न व्हावा, सगळे समान असावेत, असा एक मानवतेचा आणि समानतेचा राज्य आणू इच्छितो, असं त्यांची संकल्पना होती. आज खऱ्या अर्थाने जर सांगायला गेलं तर आजच्या दिनी सर्व समाज बांधवांनी अभिवादन करूच, परंतु प्रत्येक समाज बांधवांनी एक संकल्प या ठिकाणी आजच्या दिनी केला पाहिजे की त्यांनी जो आपल्याला एक मार्ग दिलाय बेगमपुरा राजचा, तो बेगमपुरा राज आणण्यासाठी आपण सुद्धा प्रयत्न करण्यासाठी सक्षम असावेत आणि बेगमपुरा राज यावा यासाठी आपण समाजाचा उद्धार कसा होईल यासाठी प्रयत्नशील असावा. हीच त्यांना खरी श्रद्धांजली आणि अभिवादन ठरेल. जय रविदास, जय भीम, जय शिवराय.
आपलं नाव सांगा दादा.
माझं नाव गौरव किशन जाटवे.
रविदास महाराजांची जयंती आहे. याच उपलक्षामध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एअरपोर्टला, आदमपूर या एअरपोर्टला रविदास महाराजांचं नाव दिलं. तुम्ही कसं बघता याकडे?
मोदीजींबद्दल मला आदर आहे. मोदीजींनी जे रविदास महाराजांचं नाव आदमपूरमध्ये एअरपोर्टला दिलं, जसे की आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये संभाजी महाराजांच्या नावाचे एअरपोर्ट त्यांच्या नावावर आहे, तसंच आदमपूरमध्ये रोहिदास महाराजांचं नाव आज मोदीजींनी दिलं, त्याबद्दल मी चर्मकार समाजाच्या वतीने त्यांचा आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
जयंतीच्या उपलक्षामध्ये समाज बांधवांना काय आवाहन करणार?
मला असं वाटतं की चर्मकार समाजाने एक मोठ्या उत्सवात जयंती साजरी करावं, पण जयंती साजरी करताना समाज उपयोगी जे काही कार्यक्रम करता येईल, समाज उपयोगी जे काही आपल्याला समाजाला काय मदत करता येईल प्रत्येक गोष्टीसाठी आणि समाजाला जास्तीत जास्त समाजाने शिक्षणाकडे आपलं लक्ष गेलं पाहिजे, यासाठी सर्व समाजाचे जे पुढारी आहे, नेते, लीडर आहे, त्यांनी काहीतरी त्याच्यासाठी काम केलं पाहिजे.
तसंच संत रविदास महाराजांच्या नावे एक महामंडळ आहे, पण त्या महामंडळाची खूप मोठी दुरवस्था झालेली आहे. याकडे तुम्ही राज्य शासनाला काय सांगू इच्छिता?
राज्य शासनाला अशी विनंती करण्यात येईल की माझ्यातर्फे की जो चर्मकार समाज आहे त्या चर्मकार समाजामध्ये गुणवत्ता आहे, पण त्याच्यासाठी महामंडळातर्फे सर्व गुणवंत विद्यार्थ्यांसाठी काहीतरी नवीन स्कीम त्यांनी दिल्या पाहिजे, त्यांच्यासाठी काहीतरी नवीन योजना काढल्या पाहिजे आणि त्या घरोघरी त्यांनी पोहोचवण्यासाठी स्वतःची शासकीय यंत्रणा लावली पाहिजे.
तसेच चर्मकार समाजामध्ये युवक आहेत, बेरोजगार होत आहे खूप. काही महामंडळाच्या माध्यमातून त्यांना लोन मिळतं, पण ते एकदम संथ गतीने आहे. शासनाला तुम्ही कसे अल्टिमेटम देणार जयंती निमित्ताने आज?
काय, मी महामंडळाला एवढंच विनंती करेल की त्यांनी शासनाने भरीव निधी ही चर्मकार महामंडळाला द्यावी, 100 कोटीच्या प्लस त्यांनी द्यायला पाहिजे आणि काहीतरी.
महाराष्ट्र सरकारने संत रविदास महाराजांच्या नावाने एक मंडळ स्थापन केलेलं आहे खूप वर्षापासून, परंतु त्याची खूप दुरावस्था झालेली आहे. तुम्ही काय सांगाल शासनाला या निमित्ताने, जयंतीच्या निमित्ताने?
महाराष्ट्र शासनाला माझी एक विनंती आहे की आपला छत्रपती संभाजीनगरमध्ये जो चर्मकार समाज आहे त्यांची संख्या जवळपास लाखोच्या वरती आहे आणि त्यांनी जो निधी दिलेला आहे काहीतरी 50 लाखाच्या जवळपास दिलेला आहे. मला शासनाला 50 कोटीच्या जवळपास, तर त्यांनी शासनाने कमीत कमी 500 कोटीच्या वरती आपल्या महामंडळाला निधी दिला पाहिजे, जेणेकरून जो युवक वर्ग आहे, जो बेरोजगार सुशिक्षित वर्ग आहे, त्यांना कुठेतरी एक चालना भेटेल आणि तो नवीन उद्योगामध्ये जाऊन आपल्या समाजाची कुठेतरी उन्नती होईल.
चालेल. आपलं नाव सांगा दादा.
माझं नाव गणेश प्रल्हाद गरंडवाल, शिवसेना.